डिझाईन आणि इन्व्हेंटरी टीम यांनी खूप मेहनत घेऊन एक्झिबिशनच्या माध्यमातून व विविध ठिकाणी असणाऱ्या आमच्या डिझाईन ऑफिसमधून भव्य व्हरायटीज उपलब्ध करून देत आहोत. त्यामुळे लेटेस्ट डिझाईन व व्हरायटी आम ग्राहकांना उपलब्ध होत आहे. तसेच दर पंधरा दिवसांनी आपल्याला आमच्या शोरूममधील डिझाईन नवीन व्हरायटीज पाहायला मिळतील. आणि आपणास कळविण्यास आनंद होत आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शुद्ध सोन्यासाठी प्रसिद्ध असलेल्या या सुवर्णपेढीच्या बारामती, फलटण, अकलूज, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, पुणे, चंदननगर, हडपसर, अहिल्यानगर, संगमनेर, नाशिक, नवी मुंबई, पनवेल येथे सुवर्णपेढीच्या शाखा असून या नवरात्रीत आम्ही बावीस सप्टेंबर रोजी बीड चालू केलेले, सत्तावीस सप्टेंबर रोजी नातेपुते आणि आज या तीस सप्टेंबरला धुळ्याचं ओपनिंग झालेलं आहे. या द्विशतकाकडे प्रवास करत असलेल्या आमच्या सुवर्णपिढीच्या व्यवसायाबरोबर आम्ही सामाजिक बांधिलकी देखील जपली असून आजपर्यंत विविध क्षेत्रातील समाजोपयोगी कार्य देखील करीत आलो आहोत. सामाजिक बांधिलकी जपत या निमित्ताने आम्ही पुणे धुळे येथील नवकार गोशाळेला आर्थिक मदत सी आर एस माध्यमातून केलेली. आज एक सामाजिक उपक्रम करण्याची संधी आम्हाला उपलब्ध मिळाली असून यातून आम्ही धुळे येथील विविध संस्थांशी जोडले जात आहोत. यांचा आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. आपण आमच्या उद्घाटन प्रसंगी जो उदंड प्रतिसाद दर्शविला त्यामुळे खरे तर धुळे येथील विविध संघटना, मित्रपरिवार, स्नेही, हितचिंतक यांनी आमच्या मार्केटिंग विभागात दिलेले सहकार्य यामुळे ते शक्य झाले आहे. गेली कित्येक दिवस आमच्या मार्केटिंग विभागात आपल्याकडून खूप मोलाचे सहकार्य मिळाले, याबद्दल देखील आम्ही सर्व आभारी आहे. मी, माझी पत्नी सो नेहा किशोर कुमार शहा, आमचा सुपुत्र सम्यक किशोर कुमार शहा आपले धुळेकरांचा आभारी आहे. आपण इथं वेळात वेळ देऊन इथं आल्याबद्दल आणि आज आमच्या धुळे येथील सुरू झालेल्या सुवर्णपिढीच्या विविध दालनात आवर्जून भेट देऊन खरेदीचा मनसोक्त आनंद घेत राहावे अशी मी सर्वांना सदिच्छा व्यक्त करतो. सर्व धुळेवासियांना नुकतेच सुरू झालेल्या नवरात्रीच्या अनेक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.